आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वीज कर्मचारी संघटनांनी पुकारलेला बहात्तर तासांचा संप मागे. नागपूर ओबीसी समाजाचा मोर्चा, तेलंगणा सरकारप्रमाणे बेचाळीस टक्के आरक्षण देण्याची मागणी. पात्र कुणबी मराठा नागरिकांनाच ओबीसी प्रमाणपत्र देण्याच्या भूमिकेचा सरकारकडून पुनरुच्चार. भारत वेस्ट इंडिज दरम्यान दुसऱ्या कसोटी सामन्यात पहिल्या दिवसअखेर भारताच्या तीनशे अठरा धावा, यशस्वी जयस्वाल एकशे त्र्याहत्तर धावांवर नाबाद. आणि नैऋत्य मोसमी पावसाचा राज्यातून माघारीचा प्रवास सुरू. वीज कर्मचारी संघटनांनी आपला संप मागे घेतला आहे. कालपासून सुरू झालेल्या या बहात्तर तासांच्या संपाविरोधात वीज महावितरण कंपनीनं MUMBAI औद्योगिक न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी झाली. या सुनावणीदरम्यान संयुक्त कृती समितीनं संपातून चोवीस तासांनंतर माघार घेत असल्याचं जाहीर केलं. महावितरणमधल्या एकोणतीसपैकी सात संघटनांच्या संयुक्त कृती समितीनं आपल्या विविध मागण्यांसाठी या संपाची नोटीस दिली होती. महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीतले जवळपास सदतीस टक्के कर्मचारी या संपात सहभागी झाले होते. तेलंगणा सरकारप्रमाणे राज्यातही ओबीसींना बेचाळीस टक्के आरक्षण द्यावं अशी मागणी नागपुरातून निघालेल्या ओबीसी मोर्चात करण्यात आली. राज्य सरकारनं ओबीसींकडे दुर्लक्ष केलं तर MUMBAI, पुणे, ठाणे यासारख्या ठिकाणीही आंदोलन करण्याचा इशारा ओबीसी नेते विजय वडेट्टीवार यांनी दिला आहे. नागपुरात ओबीसी महामोर्चानंतर आयोजित सभेत ते बोलत होते. राज्य सरकारनं दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या शासन निर्णयामुळे राज्यातला ओबीसी समाज अस्वस्थ झाला असल्यानं हा शासन निर्णय सरकारनं रद्द करावा या मागणीचा पुनरुच्चार त्यांनी केला. शासन निर्णयानंतर मराठवाड्यात दररोज हजारो प्रमाणपत्रांचं वाटप सुरू आहे. यामुळे राज्यात ओबीसी तरुणांचं आत्महत्यांचं सत्र सुरू झाल्याचा आरोप त्यांनी केला. विदर्भातल्या विविध जिल्ह्यातल्या सकल ओबीसी संघटनांनी दुपारी निघालेल्या या मोर्चात सहभाग घेतला. त्यात विविध पक्षांच्या लोकप्रतिनिधींसह मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. ओबीसी आरक्षणाला किंचितही धक्का लागणार नाही, सरकार ओबीसींच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी कटिबद्ध आहे, असं आश्वासन ओबीसी विषयक मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं आहे. जे खऱ्या अर्थानं पात्र कुणबी मराठा आहेत केवळ त्यांनाच ओबीसी प्रमाणपत्र मिळतील, असं त्यांनी MUMBAI त वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. पूरस्थितीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे अजून पूर्ण झालेले नाहीत. गरज पडली तर आणखी तालुके आणि गावांचा यात समावेश केला जाईल. जाहीरनाम्यात सांगितल्याप्रमाणे गरजू शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करू, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत आघाडीबाबतचा निर्णय स्थानिक पातळीवर घेतला जाईल, असं CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज सांगितलं. ते MUMBAI त वार्ताहर परिषदेत बोलत होते. या निवडणुकांसाठी CONGRESS ची तयारी सुरू असून राज्यातल्या सर्व जिल्ह्यांच्या आढावा बैठका झाल्या आहेत. इच्छुक उमेदवारांचे अर्जही मागवले आहेत, असं त्यांनी सांगितलं. बंद गिरण्यांच्या जमिनीवर तेहतीस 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 सूत्रातल्या सार्वजनिक उपक्रमाचे तेहतीस टक्के भूखंड उद्योगपतींच्या घशात घातले जात आहेत. हा प्रकार थांबवून या भूखंडावर परवडणारी घरं योजना राबवावी, यासाठी CONGRESS नं पंचवीस विविध संघटनांसोबत एक अभियान हाती घेतलं आहे, अशी माहिती सपकाळ यांनी दिली. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी विविध ठिकाणी पंचायत समिती सभापती पदाची सोडत काढण्यात आली. गडचिरोली आणि सोलापूर जिल्ह्यातल्या पंचायत समित्यांच्या सभापती पदाची आरक्षण सोडत आज काढण्यात आली. गडचिरोलीतल्या एकूण बारा पंचायत समित्यांच्या सभापतीपदापैकी सात समित्या अनुसूचित क्षेत्रात असल्यामुळे त्यांचं सभापतीपद अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवलं आहे. सोलापूरमध्ये अकरा पंचायत समित्या आहेत. त्यापैकी सहा पंचायत समित्यांचं सभापतीपद महिलांसाठी राखीव झालं आहे. सांगली आणि नांदेड जिल्ह्यातल्या पंचायत समित्यांच्या आरक्षणाची सोडतही आज काढण्यात आली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. नवी दिल्लीत अरुण जेटली मैदानावर आज सुरू झालेल्या वेस्ट इंडिजविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात दिवसअखेर भारतानं दोन बाद तीनशे अठरा धावा केल्या. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला. सलामीच्या जोडीतला के एल राहुल अडतीस धावा करून बाद झाला. मात्र यशस्वी जयस्वालनं दीड शतकी दमदार खेळी केली. दुसऱ्या गड्यासाठी त्यानं साई सुदर्शनसोबत एकशे त्र्याण्णव धावांची भागीदारी केली. साई सुदर्शन सत्याऐंशी धावांवर बाद झाला. आजचा खेळ थांबला तेव्हा यशस्वी जयस्वाल एकशे त्र्याहत्तर तर कर्णधार शुभमन गिल वीस धावांवर खेळत होता. आगामी रणजी करंडक हंगामासाठी MUMBAI क्रिकेट असोसिएशननं MUMBAI संघाच्या कर्णधारपदी अष्टपैलू शार्दूल ठाकूरची नियुक्ती केली आहे. संघटनेनं MUMBAI चा सोळा खेळाडूंचा संघ आज जाहीर केला. त्यात सरफराज खान आणि अजिंक्य रहाणे यांचा समावेश आहे. या रणजी करंडक स्पर्धेत MUMBAI चा पहिला सामना जम्मू काश्मीरशी होणार आहे. श्रीनगर इथं येत्या बुधवारी हा सामना सुरू होईल. द्राक्ष बागायतदारांच्या समस्यांची सरकारला जाण असून बागायतदार संघटनांनी मांडलेल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज दिलं. राज्य द्राक्ष बागायतदार संघानं सोलापूरमध्ये आयोजित चर्चासत्रात ते बोलत होते. राज्यातल्या चार कृषी विद्यापीठात प्रत्येकी तीन याप्रमाणे एकूण बारा Centres for Innovation and Development in Smart Agriculture सिडसा सुरू करायला मंजुरी दिल्याचं भरणे यांनी सांगितलं.
कांद्याच्या दरात सातत्यानं घसरण होत असल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली निफाड तालुक्यात विंचूर इथं रस्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामुळे काही काळ महामार्गावरची वाहतूक ठप्प झाली होती. प्रशासनानं तात्काळ घटनास्थळी पोचून आंदोलकांशी चर्चा केली. पोलीस आणि प्रशासनाच्या मध्यस्थीनं आंदोलन मागं घेण्यात आलं. रासायनिक खतांची विक्री पॉईंट ऑफ सेल मशीनद्वारे न केल्यानं रत्नागिरी जिल्ह्यातल्या सहा खतविक्रेत्यांचे विक्री परवाने निलंबित करण्यात आलेत. रासायनिक खतांची विक्री पॉस मशीनद्वारे करणं बंधनकारक असूनही विक्रेते नियमांचं पालन करत नसल्याचं तपासणीत आढळून आल्यानं ही कारवाई करण्यात आली. ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं MUMBI त नऊ ठिकाणी छापे टाकून अंमली पदार्थांच्या तस्करीचं जाळं उद्ध्वस्त केलं आहे. या कारवाईत बेचाळीस लाख रुपयांची बेहिशेबी रोकड जप्त करण्यात आली आहे. त्याशिवाय आलिशान गाड्या आणि शंभर कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या कंपन्यांवर जप्तीची कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये ही तस्करी एका जोडप्यानं केल्याचं उघड झालं आहे. नाशिक महानगरपालिकेतल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तेवीस हजार पाचशे रुपयांचं सानुग्रह अनुदान जाहीर झालं आहे. शासनाकडून दिल्या जाणाऱ्या अनुदानातून मानधन आणि वेतन घेणारे सहा महिन्यांपेक्षा जास्त कालावधी मनपामध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना चौदा हजार शंभर रुपये इतकं सानुग्रह अनुदान देणार असल्याची माहिती महापालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांनी दिली. रत्नागिरी जिल्ह्यात स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत जिल्हा प्रशासनानं तीन हजार आठशे एकोणचाळीस आरोग्य तपासणी शिबिरं आयोजित केली. त्यात दोन लाखाहून अधिक नागरिकांची आरोग्य तपासणी केल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली आहे. यावेळी एकोणचाळीस हजाराहून अधिक नागरिकांना आयुष्मान भारत आणि वयवंदन कार्डचं वितरण करण्यात आलं. MUMBAI DOORDARSHAN केंद्राच्या वृत्त विभागात नऊ पदांसाठी पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर पदभरती सुरू आहे. पात्र उमेदवारांनी पंधरा दिवसात आवेदन डॉट प्रसारभारती डॉट ऑर्गवर ऑनलाईन ऑनलाईन अर्ज करावा. नैऋत्य मोसमी पावसाचा राज्यातून परतीचा प्रवास आजपासून सुरू झाला. राज्यात मान्सूनच्या परतीची सीमारेषा अलिबाग, अहिल्यानगर आणि अकोला इथून जात आहे. पुढच्या तीन ते चार दिवसात राज्याच्या इतर भागातूनही मान्सूनच्या परतीसाठी परिस्थिती अनुकूल असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. येत्या दोन दिवसात कोकण आणि मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
वीज कर्मचारी संघटनांनी पुकारलेला बहात्तर तासांचा संप मागे. नागपुरात ओबीसी समाजाचा मोर्चा, तेलंगणा सरकारप्रमाणे बेचाळीस टक्के आरक्षण देण्याची मागणी. पात्र कुणबी मराठी नागरिकांनाच ओबीसी प्रमाणपत्र देण्याच्या भूमिकेचा सरकारकडून पुनरुच्चार. भारत वेस्ट इंडिज दरम्यान दुसऱ्या कसोटी सामन्यात पहिल्या दिवसअखेर भारताच्या तीनशे अठरा धावा, यशस्वी जयस्वाल एकशे त्र्याहत्तर धावांवर नाबाद. आणि नैऋत्य मोसमी पावसाचा राज्यातून माघारीचा प्रवास आजपासून सुरू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.